नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील एक घटक अभ्यासणार आहोत, My Day म्हणजेच माझी दिनचर्या. दिनचर्या म्हणजे काय, तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत असणारा दिनक्रम म्हणजेच दिनचर्या. तर तुमच्याच वयाच्या असणाऱ्या एका मुलाची दिनचर्या म्हणजेच तो मुलगा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय काय करतो ते यामध्ये सांगितलेले आहे. चला तर मग सुरुवात करूया. I wake up early म्हणजेच मी सकाळी लवकर उठतो. I brush my teeth म्हणजेच मी दात घासतो. I take a bath, मी अंघोळ करतो. I have a breakfast म्हणजेच मी सकाळचा नाश्ता करतो किंवा न्याहारी करतो. I wear my school uniform म्हणजेच मी माझ्या शाळेचा ड्रेस स्वतः घालतो. त्यानंतर I pack my school bag, मी माझे शाळेचे दप्तर भरतो. I go to school, मी शाळेला जातो. I play with my friends, मी माझ्या मित्रांसोबत खेळतो. I do my homework, मी माझा घरचा अभ्यास करतो.
I go to bed. मी झोपी जातो.